नई जिंदगी भागातील विष्णूनगर येथील साई याच भागातील दहा ते पंधरा लोकांनी दुकान चालक असलेल्या माझ्या वडिलांसह भाऊ आणि आईला दगड हाताबुक्क्यांसह मिळेल त्या वस्तूने मारहाण करण्यात आले, अशी माहिती रवी दशरथ साई यांनी दिली आहे. रविवारी रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान एम I D C police ठाण्याअंतर्गत असलेल्या नई जिंदगी परिसरातील विष्णूनगर येथील दशरथ साई यांच्या दुकानात याच भागातील सद्दाम पटेल, शाहरुख पटेल, सलमान पटेल, बाबर पटेल आणि त्यांच्या साथीदारांनी मोबाईल हेडफोन उधारी देण्याची मागणी केली. पण दशरथ यांनी नकार देताच सद्दाम, शाहरुख, सलमान, बाबर व त्यांच्या साथीदारांनी दशरथ यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. ही घटना समजताच रवी व त्यांच्या भावांनी मध्ये जाऊन सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. यावेळी सद्दाम, शाहरुख यांच्यासह अन्य नागरिकांनी यावेळी साई कुटुंबियांना चोहोबाजूने वेढा घालून दगड हाताबुक्क्यांसह मिळेल त्या वस्तूने त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. यामुळे साई कुटुंबातील काहींना डोक्यावर तर काहींना अंगावर, हातावर, पायाला मार लागलाय. या सर्वांना तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. दरम्यान पोलिसांनी याबाबत तक्रार नोंदवली असून पोलीस तपास सुरू आहे. यावेळी नेमकं काय घडलं याबाबत रवी दशरथ साई व त्यांच्या भावाने माहिती दिली.
माझं नाव रवी दशरथ साई आहे. तर काल रात्री आमचं दुकान होतं, तर दुकानात नशा करून रेडबुल वगैरे उधार मागण्यात आलेलं आहे. तर आमच्या वडील म्हणले देत नाही रेडबुल, उधार वगैरे चालत देत नाही, ते महाग आहे, तेवढं परवडत बी नाही आम्हाला उधार बिधार. म्हणलं तर तुमचं दुकान बंद करतो, काय करता करून घे, आता तर तू लय मस्ती आलं तुम्हाला ते म्हणून सांगितलेलं आहे. आणि नंतर ना मी आल्यावर फक्त विचारत होतो येऊन काय करता तू, काय करणार आहे ते म्हणून डायरेक्ट मारामारी चालू केली होती. आणि हळूहळू पहिलं दहा ते वीस लोक होते आणि नंतर ना साठ लोकपर्यंत झाले. आणि बाकीचे लोक नावं माहीत नाही, पण येऊन त्यांनी गर्दीमध्ये, त्यांच्या घरात कार्यक्रम होता, ग गर्दीमध्ये येऊन पूर्ण मारामारी करून गेले. मग थोड्या लोकांचे नावं माहीत, सद्दाम, शाहरुख, सलमान, बाबर, चक्कू एवढे लोक होते. आणि बाकीचे आहे ती त्यांचे नावं माहीत. बांबू, रॉड जे हातात भेटेल ते दगडाने बी मारले. तर पण मला लक्ष बी नाही की कोणाला बघावं, सगळे मागापुढं कुठनं बी मारायचं चालू केलं. मी पप्पाला, भाऊला, मला जास्त लागलं आहे, मम्मीला मारामारी झालं आहे पण जखम नाही, मुक्का मार पोटाला वगैरे लागलं.
याच्या बाबतीत तुम्ही.
माझ्या बायको डिलिव्हरी होती, त्यांना बी धक्काबुक्की झालेलं आहे, केलेलं आहे, पण ते आता कारवाई चालू आहे.
या ठिकाणी मंदिर आहे, त्या परिसरात येथील काही जण गांजा ओढतात, जुगार खेळतात, याबाबत तक्रार दिली होती. त्याचा राग मनात धरून हे कृत्य केल्याचं रवी यांच्या भावानं दिलं.
साई आहे माझं नाव. गेल्या एक सहा महिन्यापासून तिकडं जरा त्यांचं किरकिरी जास्तच चालू होतं. मग काल जरा ते दुकानाच्या म्हणजे उधार देत नाही या कारणावरून घरात आधी आमच्या आईला चापट वगैरे मारले होते. मग त्याच्यानंतर त्यांचे भाऊ लोक वगैरे सगळे येऊन मारहाण केली होती.
क- तिने बांबूनं, लोखंडी रॉडनं आणि एक धारदार शस्त्र आणलं होता मारायला. मिनिमम पन्नास साठ जण होते. त्यामध्ये मेन मेन आहे ते सलमान पटेल, सद्दाम पटेल, शाहरुख पटेल, बाबर पटेल, आणखी कसं त्यांचे मित्र होते एक सात आठ, त्यांनी मेन आहे ते. बाकीचे मग गर्दीमध्ये मारले, त्यांचं काय तेवढं हे माहीत नाही. हां, म्हणजे विषय असं नव्हतं की फक्त तिकडं त्यांचं वगैरे टेबल वगैरे चालत होता, क्लब वगैरे पत्त्याचं, आणि ते त्यांचे भाऊ त्यांनी जरा गांजा वगैरे पित होती. त्याच्या बाबतीत M I D C police चौकीत पण आम्ही अर्ज दिला होता आणि ते सगळं त्यांनी खुन्नस धरून हे केलं ते केलं.
सध्या सोलापूर शहरातील सर्वच पोलीस ठाण्याअंतर्गत निवडणूक व रमजानच्या निमित्तानं पोलीस सतर्क असल्याचं रूटमार्च काढतायत. अशात अशा पद्धतीची घटना घडल्यानं पोलीस अधिक सतर्क बनलेत. याबाबत पोलिसांनी योग्य तो तपास करावा अशी मागणी सर्वसामान्यांच्यातून व्यक्त केली जाते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.